नमस्कार, मी आत्ता सध्या अत्तरकोर मेन्शन बिल्डिंगसमोर आहे. रात्रभर पडलेल्या पावसामुळे या अत्तरकोर मेन्शन परिसरामध्ये हे पाणी साचलं आहे आणि हेच पाणी समोरील चाळीमध्ये गेलं आहे, त्यामुळे त्या ठिकाणची भिंत पडली. या ठिकाणी वर्षापूर्वी सिवर लाईनच्या चोकअपचा प्रॉब्लेम झाला होता, त्यामुळे हे समोर दिसतंय हे त्या सिवर लाईनच्या लाईनमधूनच पाणी बघा वर येतं आहे. हे जे पाणी येते वरती ते सिवर लाईनमधून येतं आहे. इथे सिवर लाईन चोकअप असल्यामुळे अत्तरकोर मेन्शन या ठिकाणी हे पाणी जमा होतं. रात्री पडलेल्या पावसामध्ये हे पाणी सिवर लाईनमध्ये वाढल्यामुळे इथे जमा झालं आणि ह्यातून चाळीमध्ये गेले. चाळीमध्ये जाऊन चाळीच्या बाजूला जी कंपाऊंड वॉल आहे ती वॉल पडली. हा बघा, हा चेंबर पूर्णपणे भरलेला आहे. हा सिवर लाईनचा चेंबर आहे, हा पूर्णपणे भरलेला आहे. सिवर लाईनचं पाणी हे अत्तरकोर मेन्शन बिल्डिंगमध्ये जातं, हे जमा होतं आणि तिथून ते त्या चाळीमध्ये जातं आहे.